लोकाभिरामं रणरंगधीरं राजीवनेत्रं रघुवंशनाथं कारुण्यसिन्धु करुणाकरन्तं श्रीरामचंद्रं शरणं प्रपदे. मनोजवं मारुततुल्यवेगं जितेंद्रियं बुद्धिमतां वरिष्ठं वातात्मजं वानरमुख्यमुख्यं श्रीरामदूतं शरणं प्रपदे. नागेंद्रहराय त्रिलोचनाय भस्मांगरागाय महेश्वराय नित्याय शुद्धाय दिगंबराय तस्मै नकाराय नमः शिवाय. महारुद्र प्रगटला नामा मने म्या वंदिला. याल तरी यार लागे अवघे माझ्या मागे मागे, आजी देतो पोट भरी पुरे म्हणाल तोरी. भगवंताच्या सेवेकरिता निवडलेला अभंग जगद्गुरु जगद्वंद्य महाराष्ट्र भूषण संत सम्राट वैराग्याचे मूर्तिमंत पुतळे देहू निवासी श्रीमंत संत तुकोबाराय यांचा उत्कृष्ट असा हा चार चरणाचा अभंगाच्या या कीर्तनरूपी सेवेकरिता निवडलेला आहे. या अभंगामध्ये श्रीमंत संत तुकोबाराय भगवंताचा आणि भक्ताचा संवाद आणि काल्याचं महत्व प्रतिपादन करतायत. विठ्ठल विठ्ठल. भगवंताचा आणि भक्ताचा संवाद आहे, काल्याचं महत्व प्रतिपादन करताय. अभंगावर बोलण्यापूर्वी थोडा परिहार देणे गरजेचं आहे. भगवंताच्या असीम कृपेने, भगवंताच्या असीम अपार कृपेने, भोलेनाथांच्या ज्ञानोबारायांच्या मर्यादा पुरुषोत्तम श्रीरामाच्या असीम अपार अपूर्व कृपेने आपल्या या पुण्यपावन जाळीच्या मारुती या हनुमंतरायांच्या दरबारामध्ये असोयसा कोठे आठवची नाही देहीची विधी भोगू दशा सर्व सुख ल्यालो सर्व अलंकार आनंद निर्भर डुलत असो सर्वस्वाचा त्याग करून अखंड भगवंताच्या सानिध्यामध्ये सतत ब्रह्मानंदाचं सेवन करणारे महात्मे परमहंस संत शंकर बाबांच्या असीम अपार अपूर्व कृपेने रघुनाथाच्या दरबारामध्ये हनुमंतरायांच्या दरबारामध्ये सुरू असलेला हा रामनवमी हनुमान जयंतीचा हा सोहळा आणि या सोहळ्यामध्ये आजची कीर्तन रूपी सेवा माझ्या वाट्याला. विठ्ठल विठ्ठल. ऐका.
अभंगावर बोलण्यापूर्वी या ठिकाणी एक सुंदर असं मला चिंतन तुमच्या पुढे ठेवायचं आहे. जिथे देव आहे तेथे संत जातीलच हे सांगता येत नाही, पण संत ज्या ठिकाणी जात आहे त्या ठिकाणी देव मात्र गेल्याशिवाय राहत नाही. विठ्ठल हा, जिथे संत जात आहे, जिथे संतांचं वास्तव्य होत आहे, संत महात्मा ज्या ठिकाणी वास करताय ना त्या ठिकाणी भगवंताचा वास आहे, भगवान परमात्मा स्वतः.
ज्या सुखा कारणे देव वेडावला, ज्या सुखा कारणे देव वेडावला, वैकुंठ सोडून संत सदनी राहिला, वैकुंठ सोडून संत सदनी राहिला.
ज्या सुखा कारणे देव वेडावला, ज्या सुखा कारणे देव वेडावला, वैकुंठ सोडून संत सदनी राहिला.
धन्य धन्य ते वैष्णव सदन,
संत सदन,
धन्य धन्य ते संत सदन, तेथे लक्ष्मी सहित शोभे नारायण,
तेथे लक्ष्मी सहित शोभे नारायण.
नारायण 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 नारायण. ज्या सुखा
कारणे देव वेडावला,
ज्या सुखा कारणे देव वेडावला, वैकुंठ सोडून संत सदनी राहिला, वैकुंठ सोडून संत सदनी राहिला.
ज्या सुखा कारणे देव वेडावला, ज्या सुखा कारणे देव वेडावला, संत सदनी राहिला, वैकुंठ सोडून संत सदनी राहिला.
जिथे संत वास करताय तिथे देव स्वतःवरून जातोय. सांगू द्या मला मायबाप, श्रीमंत संत जगद्गुरु तुकोबाराय भजना करता भंडारा डोंगरावर गेले, त्या ठिकाणी देवाला जावं लागलं. एकनाथ महाराजांच्या घरी देव जातोय, एकनाथ महाराजांच्या घरी स्वतः भगवान परमात्मा जातोय. तुम्ही देहूला गेलात तर एक पांडुरंगाचं एक स्वतंत्र मंदिर आहे आणि ज्या ठिकाणी तुकोबाराय वास्तव्य करताय, ज्या घरी राहते, तेथे सुद्धा देवाचा वास आहे. विठ्ठल विठ्ठल. स्वतः नारदजी भगवंताला पत्ता विचारतात, देवा नेमकं तुम्ही राहतात कुठे हो, सांगा मला. वैकुंठामध्ये का? सुंदर महाराजांनी उमेश बाबांनी प्रमाण दिलंय की वैकुंठामध्ये नाही, नाहम वसामी वैकुंठे योगिनाम हृदय न च मद्भक्त यत्र गायन्ते तत्र तिष्ठामि नारद.
माझे भक्त गाती
जेथे
नारदा
उभा तेथे,
नारदा मी उभा तेथे, नारदा मी उभा तेथे.
हो माझे भक्त गाती जेथे उभा तेथे,
नारदा मी उभा तेथे, नारदा उभा तेथे.
माझे संत ज्या ठिकाणी वास करताय, संत जिथे राहतात, नारदा वैकुंठामध्ये नाही रे. अरे वैकुंठामध्ये तुला भेटेलच हे सांगता येत नाही, योग्यांच्या हृदयामध्ये मी तुला भेटेल हे सांगता येत नाही, पण जिथे संत जात आहेत ना, जिथे संत वास करताना तेथे असे देव उभा, त्या ठिकाणी भगवंताचा वास आहे. बघा, गावापासून कमीत कमी दोन तीन किलोमीटर असेल ना, दोन तीन किलोमीटर असेल की नाही महाराज? तीन किलोमीटर आहे. पण संत शंकर बाबांचं वास्तव्य या ठिकाणी हनुमंतरायांच्या चरणाजवळ आहे. रामाला यावं लागलं, देवाला यावं लागलं, पांडुरंगाला यावं लागलं, स्वतः हे मंदिर बनलंय. लक्षात ठेवा, संत ज्या ठिकाणी वास करतायत ते मंदिर बनतंय, मंदिर बनतंय. अरे त्या तिथीला, त्या जागेला पुनीत करण्याचं सामर्थ्य संतांच्या चरणामध्ये आहे. विठ्ठल
विठ्ठल.
हा, आणि अशा या मंगलमय दरबारामध्ये सज्जनांनो, बाबांचं वास्तव्य ज्यापासून या ठिकाणी झालंय त्यावेळेपासून सुंदर असा हा सोहळा आपल्या या मारुती बाबांच्या दरबारामध्ये संपन्न होतो आणि दरवर्षी आपण या सोहळ्याला हजर राहतोय, हे आपलं भाग्य आहे. सांगू तुम्हाला, भगवान परमात्मा करुणेचा सागर आहे, कृपेचा समुद्र आहे, पण त्याही भगवंताची कृपा जीवावर होण्याकरता मध्ये संतांची गरज आहे. विठ्ठल. एक वेळेला संतांनी स्वीकारलं रे स्वीकारलं, थोडासा आवाज द्या, व्यवस्थित नाही वाटू राहिला. संतांनी स्वीकारलं रे स्वीकारलं की जगाचा मालक असू द्या, तो ब्रह्मांड नायक भगवान परमात्मा धिक्कारू शकत नाही. डायरेक्ट जर तुम्ही देवाकडे गेलात तर देवाचं ब्रीद आहे. काय ब्रीद आहे? भक्ता राखे पायापासे पवित्राणाय साधूना विनाशाय च दुष्कृतां धर्म संस्थापनार्थाय संभवामी युगे युगे. भक्ताचं रक्षण करतो, दुष्टाचा नायनाट करतो. डायरेक्ट जर देवाकडे गेला तर तो भगवान परमात्मा तुमच्यावर कृपा करेल हे सांगता येत नाही. कारण तो भगवान परमात्मा आपली फाईल पाहतो की आपण आपल्या जीवनामध्ये जीवन जगत असताना कसं जगलो, काय काय केलं, कसं वागलो हे पाहतो दादा. विठ्ठला. पण संतांच्या माध्यमातून संतांच्या सोबत जर गेलात ना तर आपली भगवान परमात्मा फाईल पाहत नाही. भगवान परमात्मा म्हणताय माझ्या भक्तासोबत आलाय, संतासोबत आलाय आणि संतांनी वरदान मागितलंय, देवा माहित आहे तू तुझं ब्रीद आहे. काय ब्रीद आहे? भक्ताला चरणाजवळ ठेवतो, पण एक लक्षात ठेव, जो संतांच्या सोबत येतो ना, जो माझ्या सोबत येतो ना, त्यांनी मागच्या जन्मामध्ये काय केलं, आतापर्यंत काय केलं याचा विचार करायचा नाही, फक्त त्याचा उद्धार करायचा. खटनट यारे शुद्ध होणे जा रे, बस, बाकीचा विचार करायचा नाही. बघा ना, एक सुंदर उदाहरण रामायणातलं तुमच्या पुढे ठेवून जातो. ज्या वेळेला हनुमानजी लंका पेटून जात आहे, हनुमानजीच्या दरबारातली सेवा आहे दादा, तर या ठिकाणी लंका पेटून जात आहे, त्यावेळेला रावणाने तातडीची मीटिंग बोलवली. रावणाने तातडीची मीटिंग बोलवली. सगळे सभासद त्या ठिकाणी सभेमध्ये बसलेले आहेत आणि सिंहासनावरती आडूर रावण, आणि रावण बोलायला लागला, एकटे हनुमानजी येत आहे, संपूर्ण लंका पेटून जात आहे, आता काय करायला पाहिजे? संपूर्ण लंका पेटवलेली आहे, अब क्या किया जाए? तेवढ्यामध्ये एक सभासद जागेवरती उभा होतो आणि बोलायला लागतो, कशाला घाबरताय महाराज, कशाला चिंता करताय, हम मर्द बैठे हैं, हम मर्द बैठे हैं, कशाला काळजी करताय, कशाला चिंता करताय, हम मर्द बैठे हैं. पण त्या सभेमध्ये बिभीषणजी होते माझ्या दादांनो. बिभीषणजी म्हणतात, भैया ये हनुमान जी की गैरहजरी में सब बकवास कर रहे हैं. हनुमंतरायांच्या गैरहजरीमध्ये सब बकवास कर रहे हैं. भैया मेरा सवाल है, अकेला हनुमान आया था, पूरा गांव जला कर गया, वो तब मर्द कहाँ गए थे? सोए थे या मरे थे? ये हनुमान जी की गैरहजरी में सब बकवास कर रहे हैं. एकटे हनुमान जी येत आहे, लंका पेटून जातात, त्यावेळेला झोपले होते काय, कुठे गेले होते? बिभीषणजी बोलतायत. बिभीषणजीचा मुद्दा रावणाच्या लक्षात येतोय आणि मग मात्र रावण बिभीषणजीला म्हणतात, बिभीषण मी काय करू सांग मला, मी करू तरी काय? त्यावेळेला बिभीषणजी म्हणतायत, दादा तुम्हाला सांगू, खऱ्या अर्थाने तुम्हाला जर तुमचं कल्याण करून घ्यायचं असेल ना, एक काम करा, तुम्ही रामाला शरण जा. तुम्ही जर रामाला शरण गेला ना तर तो भगवान परमात्मा तुमचं कल्याण केल्याशिवाय राहणार नाही. सांगू द्या मला मायबापांनो, रिघालिया श्रीरामा शरण, सकळ कुळाचे कल्याण, तुमचाही वाचेल प्राण, कुंभकर्ण जगेल. तुम्ही रामाला शरण जा. शास्त्र असं सांगतंय दादा, जीवाने jivhala शरण जाऊ नये, जीवाने जळाला शरण जाऊ नये, जीवाने एक तर देवाला शरण जावं नाहीतर संताला शरण जावं. विठ्ठल, तुम्ही रामाला शरण जा असं ज्या वेळेला त्या ठिकाणी बिभीषणजी बोलतायत त्यावेळेला रामाचं नाव ऐकल्याबरोबर रावणाला राग येतो. रावण म्हणतो, काय बोलतो बिभीषणा, अरे रामाला शरण, खबरदार कधी रामाचं नाव घेतलं तर. दादा काही लोकांना रामाचं नाव चालत नाही. कधी दादा असं म्हणताय, काही काही ठिकाणी स्पीकरचा आवाजही चालत नाही, कधी कधी सप्ताही बरं वाटत नाही, संतांचा सोहळा बरं वाटत नाही. समजावं हे दिसायला जरी आपल्यासारखं असेल पण अंश मात्र रावणाचा आहे. विठ्ठल विठ्ठल. ज्याला देव नको वाटत असेल, ज्याला सोहळा नको वाटतंय, ज्याला संत संगती नको वाटतंय, ज्याला परमार्थ नको वाटतंय, ज्याला भजन नको वाटतंय, ज्याला साधूची सेवा नको वाटतंय, ज्याला गोमातेची सेवा नको वाटतंय, ज्याला संत सहवास नको वाटतंय ना, समजावं ते रावणच आहे, रावणच आहे. आणि एक सांगू, भाग्य पाहिजे दादा या सेवेकरता, भाग्य पाहिजे संतांची सेवा मिळण्याकरता, भाग्य पाहिजे या दरबारामध्ये येण्याकरता. मी सांगेल तुम्हाला मायबापांनो, मी नेहमी बोलत असतो, अरे इरादे लाख होते हैं बन के टूट जाते हैं, पिंपळखुटा धाम में वही आते हैं जिसे मेरे शंकर बाबा बुलाते हैं, शंकर बाबा बुलाते हैं. सांगू तुम्हाला, आज त्या ठिकाणी बाबांची कृपा झाली, रामाचं दर्शन झालं, हनुमंतरायांचं दर्शन झालं. ही खरी संतांची कृपा आहे. विठ्ठला. हा ऐका, ज्ञानोबारायांची कृपा त्या रेड्यावर झाली. आज किती श्रीमंत व्यक्ती असू द्या, बलाढ्य व्यक्ती असू द्या दादा, त्याच्या यात्रेला या महाराष्ट्रातला varkari जाईल उमेश महाराज याची गॅरंटी नाही. पण ज्या ठिकाणी ज्ञानोबारायांनी त्या रेड्याला समाधी दिली ना, हा महाराष्ट्रातला varkari त्या रेड्याच्या पुण्यतिथीला गेल्याशिवाय राहत नाही, सोहळ्याला गेल्याशिवाय राहत नाही. हा संगतीचा परिणाम आहे. हा तुम्ही आळंदीमध्ये जा, आळंदीमध्ये ज्ञानोबारायांच्या सोहळ्याला ज्या वेळेला varkari जाताय ना, varkari गेल्यानंतर माझ्या दादांना त्या ठिकाणी इंद्रायणीचं स्नान करताय, इंद्रायणीचं स्नान, माऊलीची परिक्रमा करताय, माऊलीचं दर्शन घेताय, सिद्धबेटाचं दर्शन घेताय. पण जोपर्यंत भिंतीचं दर्शन होत नाही तोपर्यंत varkari परत येत नाही. बाकीचे म्हणतात चला आता माऊलीचं दर्शन झालं, परिक्रमा झाली, इंद्रायणीचं स्नान, सिद्धबेटाचं दर्शन झालंय, पण लगेच वारक निष्ठावंत varkari म्हणतो दादा हे सगळं जरी झालं असेल पण भिंतीचं दर्शन राहिलेलं आहे, भिंतीचं दर्शन घेतल्याशिवाय varkari परत येत नाही. दादा आज हा महाराष्ट्रातला varkari भिंतीचं दर्शन घेतो, याला कारण संगत ज्ञानोबारायची आहे. विठ्ठल. हा संतांच्या संगतीमध्ये दादा देवाचं दर्शन होईल, संतांच्या संगतीमध्ये आळंदीला जाण्याचा योग येईल, संतांच्या संगतीमध्ये पंढरपूरला जाण्याचा योग येईल, संतांच्या संगतीमध्ये जाळीच्या मारुतीचं दर्शन घडेल. हा संगतीचा परिणाम आहे. म्हणून मी नेहमी बोलत असतो, जीवनामध्ये संगत महत्वाची आहे दादा. म्हणून त्या ठिकाणी बिभीषणजी म्हणतायत, एक काम करा दादा, तुम्ही रामाला शरण जा. तुम्ही जर रामाला शरण गेलात ना, तो करुणेचा सागर आहे, तो तुमचं कल्याण केल्याशिवाय राहणार नाही. पण रामाचं नाव ऐकल्याबरोबर रावण रागावतो, एक लात मारली कमरड्यामध्ये बिभीषणाच्या, जा म्हणे तुला, तुला जायचं असेल तर तू जा, मी जाणार नाही, मी जाणार नाही. पुन्हा बिभीषण रामचंद्र प्रभूजीकडे आल्यानंतर शेजारी प्रभू रामाच्या शेजारी हनुमंतराय बसलेले आहे आणि रडत बिभीषणजी येत आहे. रामचंद्र प्रभूजीचं लक्ष बिभीषणजीकडे जात आहे आणि शेजारी बसलेल्या हनुमंतरायाला विचारतायत, देवा तो कोण आहे हो? हनुमान तो आहे तरी कोण? तो आपल्याकडे येताना दिसतो, रडतोय, आपल्याकडे येताना दिसतो, तो आहे कोण सांगा आम्हाला. त्यावेळेला हनुमंतराय म्हणतात, देवा रात्रंदिवस तुमचं भजन करतोय. सीता मातेच्या शोधा करता ज्यांनी मदत केली ना, तो बिभीषण है. रात दिन अपना ही तो सुमिरन करता है, सीता माँ की तलाश के लिए जिसने मदद की थी ना जी.